छत्रपती संभाजी नगर ग्रामीण पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा, पंचवीस ते पस्तीस या क्रमवार संख्यांची सरासरी किती येईल? तर सर्वप्रथम पंचवीस ते पस्तीस या क्रमवार संख्यांची सरासरी विचारलेली आहे. तर बघा, मी जर एखादी संख्या घेतली, कुठूनही सुरुवात करा, समजा मी पंचवीसपासून सुरुवात केली आणि मला सत्तावीसपर्यंत सरासरी काढायची आहे, तर ह्याच्यामध्ये सरासरी काय येते बघा, पंचवीस आणि सत्तावीसमधली सरासरी बरोबर मधली संख्या असते, म्हणजे सव्वीस येणार आहे. समजा मी पंचवीस आणि सव्वीसमधली सरासरी काढायला घेतली तर बरोबर ह्याच्यामधली संख्या येते, म्हणजे पंचवीस पॉईंट पाच ही याची सरासरी असते. आता दोन संख्या असेल तर काय येते, पॉईंटमध्ये येते. जर तीन संख्या असेल तर त्या तिघांमधली संख्या येते. आणि जर मी सं चौथी संख्या घेतली म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस अशा चार संख्या घेतल्या तर इकडून दोन सोडायच्या, इकडून दोन सोडायच्या, इथे येणार आहे सव्वीस पॉईंट पाच ही सरासरी येणार. तसंच जर मी अजून एक संख्या वाढवली, समजा ह्याच्यामध्ये सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जर झाल्या तर शेवटच्या दोन संख्या सोडायच्या, इकडच्या दोन लेफ्ट डावीकडच्या दोन संख्या सोडायच्या, तेवढ्याच उजवीकडच्या संख्या सोडायच्या, जी बरोबरमध्ये संख्या येईल ती तुमची सरासरी असणार आहे. तसे कितीपर्यंत सोडायचे तुम्हाला, पंचवीस ते पस्तीसपर्यंत. मग आता पंचवीस ते पस्तीसपर्यंत समजा तुम्हाला सरासरी काढायची तर नॉर्मल प्रोसिजर काय आहे, तुम्ही काय करता सरासरी काढायसाठी पंचवीस अधिक समजा सव्वीसची बेरीज करायची आहे, सरासरी काढायची, तर दोन संख्या आहे तर दोन घेणार, पुढे एक संख्या वाढवली तर भागीला तीन करणार, पुढची अजून एक संख्या घेतली तर भागीला चार करणार, अशा प्रकारे आपण सरासरी काढतो. पण नवीन कन्सेप्ट किंवा तुम्हाला जे ही लॉजिक जर माहिती नसेल तर ह्याच्यामध्ये काय आहे, पंचवीस सव्वीस समजा मी इकडून सोडले तर इकडून किती सोडणार, पस्तीस चौतीस सोडेल. तसंच इकडून सव्वीस सत्तावीस झालं, मग इथे किती येणार आहे सत्तावीस आणि इकडे येईल तेहतीस, ह्याच्यामधली परत ते सत्तावीस तेहतीस सोडला तर इथे येईल अठ्ठावीस, इथे किती येईल तेहतीसमधनं बत्तीस, परत ह्या दोन संख्या सोडल्या एकोणतीस आणि इकडे येईल एकतीस, ह्या दोन संख्या सोडल्या, फक्त मध्ये किती उरलेली आहे, एक संख्या उरलेली आहे. किंवा तुम्ही काय करू शकता, पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस आणि पस्तीस ह्या आता मी संख्या लिहिल्या. आता बघा इकडून तीन डिलीट करतो, इकडून तीन डिलीट केल्या, इकडच्या दोन डिलीट केल्या, इकडच्या दोन डिलीट केल्या, उरलेली संख्या जी असणार आहे तुमची ती काय असणार आहे, तुमची सरासरी असणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक ए हे तुमचे उत्तर असेल. जर तुम्हाला विश्वास नसेल तर तुम्ही स्वतःही क्रॉस चेक करू शकता. कुठलीही संख्या घ्या, समजा आपण बेसिकपासून सुरुवात करू, क्रमवार संख्या घेतल्या तुम्ही एकपासनं दोनपर्यंत जर मी क्रमवार संख्यांची बेरीज काढली एक आणि दोन, तर ह्याची सरासरी किती येते, दोन संख्या आहे म्हणून एक अधिक दोन प्लस एक म्हणजे किती, एक पॉईंट पाच येणार, म्हणजे तीन भागीला दोन येईल. म्हणजेच कसं एक दोन याची क्रमवार संख्या बरोबर मध्ये येणार. समजा इथे एक दोन तीन झाले, एक अधिक दोन अधिक तीन या तीन संख्या घेतल्या आपण समजा, तर काय येणार, भागीला तीन येईल. म्हणजे याचे तीन आणि तीन सहा, सहा भागीला तीन किती येतील दोन, म्हणजे बरोबर मधली संख्या काय आलेली आहे तुमची सरासरी आलेली आहे. तसंच तुम्ही कुठलीही संख्यापासून सु-, सुरुवात करू शकता. समजा चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस ह्याची तुम्हाला सरासरी काढायची, तर तुम्ही काय करणार, ह्या तीन संख्यांची बेरीज करणार. पण आपल्याला माहिती आहे क्रमवार संख्या असेल तर बरोबर मधली संख्या ही काय असते, सरासरी असते. तर इथे बघा चाळीस प्लस एक्केचाळीस प्लस बेचाळीस भागीला किती येणार आहे, एक दोन तीन, तीन संख्या आहे म्हणून भागीला तीन. आता याची बेरीज केली, दोन आणि एक तीन, चार त्रिक बारा, खाली काय येईल तीन, तीन एक तीन, तीन चौक बारा आणि खाली एक उरला, किती आलं उत्तर एक्केचाळीस. म्हणजे तुम्हाला कळेल की कसंही तुम्ही उत्तर सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला तर सोपी पद्धत काय आहे, तर हीच पद्धत आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर आपला बघा हा क्यू आर कोड आहे, त्या क्यू आर कोडवरती तुम्ही तुमचे गणिताचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे मेंबरशिप ऑफर करत आहोत फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची. त्यासाठी हा क्यू आर कोड आहे, तो क्यू आर कोड स्कॅन करा. आणि जर आपलं व्हॉट्सअप चॅनलला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर त्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड आहे, त्याला कनेक्ट व्हा. धन्यवाद.